सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण संभाव्य मराठी प्रश्नसंच नाम याचे काही प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नाम म्हणजे काय? कोणत्याही सजीव किंवा निर्जीव अस्तित्वात असलेल्या अथवा कल्पनेने मानलेल्या घटकांना दिलेले नाव म्हणजेच नाम होय. आता आपण एखाद्या वस्तूला, प्राण्याला काय देतो? नाव देतो. त्याला काय म्हणतात? नाम असे म्हणतात. नामाचे मुख्यतः किती? तीन प्रकार आहेत: सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. नामाचे एकूण प्रकार तीन: सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. सामान्य नावाचे परत दोन प्रकार पडतात, पदार्थवाचक आणि समूहवाचक. ते आपण पुढच्या स्लाईडमध्ये बघूया. हे बघा, नाम. नामाचे मुख्य तीन प्रकार: सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. सामान्य नाम म्हणजे कुत्रा, मुलगा, शहर. मुलगा म्हटलं तर आपल्याला क्लासमध्ये सर्व मुलं दिसतील, पण स्पेसिफिक जर आपण श्याम म्हटलं तर आपल्याला श्याम नावाचा मुलगा दिसेल. म्हणून श्याम हे काय झालं? विशेष नाम. आणि मुलगा हे झालं सामान्य नाम. आता विशेष नाम बघा, एखाद्या शहराचे, गावाचे, नगराचे, वस्तूचे, नदीचे नाव म्हणजे काय झालं? विशेष नाम. आता भाववाचक नाम बघा. भाववाचक नाममध्ये आपल्याला काय भाव दिसून येतो? राग, प्रेमळ, मृत्यू, गोडवा, नवलाई, शाबासकी, गरिबी. त्याच्यामध्ये काय होतं? एक प्रकारचा भाव दिसून येतो. सामान्य नामाचे बघा दोन उपप्रकार पडतात, एक पदार्थवाचक नाम आणि दुसरा समूहवाचक नाम. आता पदार्थवाचक म्हणजे ज्या वस्तू आपण किलोमीटर, लिटर, मीटर, किलोग्राममध्ये मोजू शकतो त्यांना काय म्हणतात? पदार्थवाचक नाम. पण आपण त्या संख्येमध्ये मोजू शकत नाही. आपण असं म्हणतो का, एक दही आण, दोन दही आण? नाही. आपण काय म्हणतो? 1 लिटर दही किंवा 1 किलो साखर किंवा 1 लिटर पाणी. तसंच बघा समूहवाचक नाम. समूहवाचक नामामध्ये आपल्याला काय होतो?
विद्यार्थ्यांचा काय असतो? विद्यार्थ्यांचा वर्ग असतो. सैन्य, सैनिकांचं काय असतं? सैन्य असतं. हरणाचा काय असतो? कळप असतो. तर जिथं खूप गर्दी जमलेली असते त्याला काय म्हणतात? समूह. आणि त्याला दिलेलं नाव म्हणजेच समूहवाचक नाम. म्हणजे जसा किल्ल्यांचा गुच्छ. नंतरच्या स्लाईडमध्ये बघा, सामान्य नाम. सामान्य नामाची व्याख्या बघा काय आहे. एकाच गटातील प्रत्येक वस्तूला समान गुणधर्मामुळे जे एकच नाव दिले जाते त्याला सामान्य नाम असे म्हणतात. उदाहरण बघा, कुत्रा, मुलगा, शहर, गाव, नदी हे काय झालं? सामान्य नाम. म्हणजे शहर जर म्हटलं तर आपल्याला शहर म्हणजे कोणतंही शहर असू शकतो. मुलगा म्हणजे कुठलाही मुलगा असू शकतो. कुत्रा म्हणजे कुठलाही कुत्रा असू शकतो. गाव म्हणजे कुठलंही गाव असू शकतं. आपल्याला स्पेसिफिक अर्थ जाणवत नाही, ते काय झालं? सामान्य नाम. आता सामान्य नामाचे दोन प्रकार, पदार्थवाचक आणि समूहवाचक. पदार्थवाचक बघा, जे घटक शक्यतो लिटर, मीटर किंवा किलोग्राममध्ये मोजले जातात, संख्येने मोजता येत नाहीत, त्यांना काय म्हणतात? पदार्थवाचक नाम असे म्हणतात. याच्यामध्ये उदाहरण बघा, साखर, तूप, दूध, हवा, पाणी हे काय झाले? पदार्थवाचकचे उदाहरणं. नंतर समूहवाचक नाम, समान गुणधर्म असणाऱ्या अनेक घटकांचा एकत्रित समूहाला आपण काय म्हणतो? समूहवाचक नाम असे म्हणतो. उदाहरण, विद्यार्थ्यांचा वर्ग, सैनिकांचं सैन्य, गाईचा कळप, फुलांचा गुच्छ, पक्ष्यांचा थवा हे काय झाले? समूहवाचक नाम. आता बघा, विशेष नाम. एखाद्या नामातून एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा अथवा वस्तूचा बोध होत असेल तर अशा नामास काय म्हणतात? विशेष नाम म्हणतात. आता बघा, एक वर्ग आहे, वर्गामध्ये सर्व विद्यार्थी बसलेले आहेत. विद्यार्थी काय झालं? सामान्य नाम. पण आपण जर म्हटलं श्याम उभा राहा, तर श्याम हे काय झालं? विशेष नाम. आपण म्हटलं सीता उभी राहा, तर सीता काय झालं? विशेष नाम. उदाहरण बघा, मोती, श्याम, आग्रा ताजमहल, गंगा, पिंपळ, कावळा इत्यादी हे काय झाले? विशेष नामे. म्हणजे त्या नामातून विशिष्ट एका व्यक्तीचा बोध होतो. आता आपण जर कावळा म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर कावळाच दिसेल, पण आपण जर पक्षी म्हटलं तर पक्षी कोणी पण असू शकतो. म्हणून विशेष नाम म्हणजे ज्या नामातून विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्यांचा अथवा वस्तूंचा बोध होतो त्याला विशेष नाम असं म्हणतात. 3 बघा, भाववाचक नाम. ज्याला स्पर्श करता येत नाही, चव घेता येत नाही, डोळ्यांनी पाहता येत नाही अशा कल्पनेने मानलेल्या गुण, अवस्था व कृती यांच्या नावांना काय म्हणतात? भाववाचक नाम असे म्हणतात. म्हणजे त्यातून आपल्याला काय दिसून येतो? भाव दिसून येतो. उदाहरण बघा, तो प्रामाणिक आहे, फसवेगिरी, गरिबी, राग, शौर्य, मृत्यू हे काय झाले? भाववाचक नामाचे काही उदाहरण झाले. आता बघा, नवलाई, मला शाबासकी मिळाली, श्रीमंती हे काय झालंय? भाववाचक नाम. गोडवा, त्याच्यामधून आपल्याला एक प्रकारचा भाव जाणवतो, पण गोडवा आपल्याला दिसतो का? नाही दिसत. त्याला आपल्याला स्पर्श करता येतो का? नाही. म्हणून ज्याला स्पर्श करता येत नाही, चव घेता येत नाही, डोळ्यांनी पाहता येत नाही अशा कल्पनेने मानलेल्या गुण, अवस्था व कृती यांच्या नावांना आपण काय म्हणतो? भाववाचक नाम असे म्हणतो. आता आपण त्याच्यावर आधारित काही प्रश्न आणि उत्तरे बघूया. प्रश्न क्रमांक 1 बघा, नामाचे किती प्रकार पडतात? आपण पाहिलेला आहे नामाचे किती प्रकार पडतात? 3. कुठले कुठले? सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. उत्तर क्रमांक पर्याय क्रमांक 2 आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 2 बघा, गोडवा या शब्दाचा प्रकार सांगा. गोडवा, आता गोडवा शब्द ऐकल्यानंतर आपल्याला काय दिसून येतो? एक प्रकारचा भाव दिसून येतो. म्हणून गोडवा काय झालं? भाववाचक नाम. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 3 कडे वळूया. भारत या शब्दाची अचूक जात ओळखा. काय विचारलं त्यांनी? भारत या शब्दाची अचूक जात. आता भारत बघा, भारत काय आहे? देशाचं नाव आहे, म्हणून काय झालं? विशेष नाम. त्यांनी जर फक्त देश म्हटला असता तर ते झालं असतं सामान्य नाम, पण त्यांनी एका स्पेसिफिक देशाचं नाव घेतलं भारत, म्हणून विशेष नाम. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर.
प्रश्न क्रमांक 4 बघा. शांतता, शहर, श्रीमंती, सौंदर्य या चार शब्दापैकी सामान्य नाम असलेला शब्द ओळखा. त्यांनी काय विचारलं आपल्याला? सामान्य नाम. आता बघा, शांतता काय आहे? एक प्रकारचा भाव आहे. शहर, शहर, शहर आहे सामान्य नाम. पर्याय क्रमांक 1 आपलं बरोबर उत्तर. श्रीमंती काय आहे? भाववाचक नाम येते. सौंदर्य, सौंदर्यामधून पण आपल्याला भाव जाणवतो. पर्याय क्रमांक 1 बरोबर उत्तर. शहर काय आहे? सामान्य नाम. प्रश्न क्रमांक 5 बघा. प्रामाणिक हे कोणते नाम आहे? प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? प्रामाणिक काय आहे मग? भाव आहे, म्हणून प्रामाणिकपणा हे भाववाचक नाम. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 6 बघा. पुढीलपैकी पदार्थवाचक नाम ओळखा. आता आपल्याला ऑप्शन पाहिल्याबरोबर काय समजतं? पदार्थवाचक. पर्याय क्रमांक 2 योग्य उत्तर. साखर काय झालं? पदार्थवाचक नाम. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 7. वाल्मिकीने रामायण हा ग्रंथ लिहिला. यामधील रामायण या शब्दाची जात ओळखा. आता बघा, रामायण काय आहे? ग्रंथ आहे. ग्रंथाचं काय आहे? नाव आहे. म्हणून रामायण काय झाला? विशेष नाम. पर्यायामध्ये बघा, पहिला पर्याय कर्ता, दुसरा पर्याय कर्म, तिसरा उभयान्वयी आणि चौथा काय आहे? विशेष नाम. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, विशेष नाम. रामायण काय आहे? विशेष नाम. प्रश्न क्रमांक 8 बघा. आमची तारा कॉलेजला जाते. अधोरेखित शब्दांची जात ओळखा. त्यांनी विचारलं आपल्याला तारा. तारा काय आहे? एका मुलीचं नाव आहे, म्हणून तारा झालं विशेष नाम. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर. समोरच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 9. तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो. अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारात येतो? त्यांनी आपल्याला विचारलं अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारात येतो. तुमचा मुलगा कुंभकर्ण दिसतो. आता कुंभकर्ण वास्तविक पाहता काय झालं? विशेष नाम आहे. पण इथं विशेष नामाचा उपयोग आपण सामान्य नाम म्हणून केलेला आहे.
म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सामान्य नाम. तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो. कुंभकर्ण झालं सामान्य नाम. प्रश्न क्रमांक 10 बघा. नामाचा प्रकार ओळखा. समुद्र. समुद्र काय झालं? विशेष नाम आहे का? नाही. कारण की जर इथं अरबी समुद्र असता, हिंदी एखाद्या समुद्राचं नाव असतं, तर ते काय झालं असतं? विशेष नाम. सामान्य नाम आहे का? तर होय. बघा, समुद्र म्हणजे कुठलाही समुद्र. प्रश्न क्रमांक 10चं उत्तर आहे सामान्य नाम. नंतरच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 11. आनंद कामावर रजू झाला. अधोरेखित शब्दांच्या नामाचा प्रकार ओळखा. त्यांनी विचारलं आपल्याला आनंद कुठल्या प्रकारचा शब्द आहे. तर आनंद काय आहे? विशेष नाम आहे. कारण की आनंद काय एका मुलाचं नाव आहे. आनंद कामावर रजू झाला, ते झालं विशेष नाम. प्रश्न क्रमांक 12 बघा. खालील पर्यायातून पदार्थवाचक नाम ओळखा. आता पदार्थवाचक आपल्याला माहीत आहे, जे किलोने, लिटर, किलोमीटर, किलोग्रामने मोजलं जातं त्याला काय म्हणतात? पदार्थवाचक नाम असे म्हणतात. तेल बघा, तेल पण काय आहे आपण लिटरमध्ये मोजू शकतो, साखर पण किलोग्राममध्ये मोजू शकतो. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1 आणि 2. हे झालं आपलं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 13 बघा. त्याची फसवेगिरी किती दिवस चालणार? अधोरेखित शब्दांची जात ओळखा. त्यांनी आता आपल्याला फसवेगिरी म्हणजे काय याची जात ओळखायला सांगितलेली आहे. आता फसवेगिरी म्हणजे एखाद्याला काय होते? फसवणे, फसवण्याचा भाव. म्हणून फसवेगिरी काय झालं? भाववाचक नाम. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 14. खालीलपैकी विशेष नाम ओळखा. पर्याय क्रमांक 1 नगर, पर्याय क्रमांक 2 रस्ता, पर्याय क्रमांक 3 पर्वत, पर्याय क्रमांक 4 अहमदनगर. तर विशेष म्हणजे एका विशिष्ट व्यक्तीचं, वस्तूचं, गावाचं, प्राण्याचं, पक्षाचं नाव. तर हे बघा, अहमदनगर काय झालं आपलं बरोबर उत्तर. अहमदनगर काय आहे? विशेष नाम. प्रश्न क्रमांक 15. भाववाचक नामाबाबत पुढीलपैकी चुकीची जोडी शोधा.
सुंदर सौंदर्य हे काय आहे? बरोबर जोडी. शूर शौर्य ही पण काय आहे? बरोबर जोडी आहे. नवल नवली ही काय आहे? चुकीची जोडी आहे. गंभीर गांभीर्य हे पण काय आहे? बरोबर जोडी आहे. त्यांनी काय विचारलं आपल्याला? भाववाचक नामाबाबत पुढीलपैकी चुकीची जोडी शोधा. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. नवलचं काय होते? नवलचं भाववाचक नाम होते नवलाई. नवलाई. म्हणून पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर. चुकीची जोडी कोणती आहे? नवल नवली चुकीची जोडी. धन्यवाद.